नमस्कार मंडळी. तर मंडळी हो का, इकडं जानूचा अभ्यास चालू आहे बरं का. जानूला अ आई सराव घ्यायचा आहे, त्यांचे शाळेतले टीचर सांगितलेले होय का नाही?
हा.
ली बघू फटाफट. आणि इकडं श्रीचं चालू आहे बरं का सराव अ आई जानूला आणि श्रीला क का खी खी खू काय काय हे सराव करून घ्यायचं आहे.
अ I B
आणि पंधरा ऑगस्ट पण जवळ आलंय, त्याचं पण डॅन्स ते काय तर व्हिडिओ सोडले तर ते पण प्रॅक्टिस घ्यायचं आहे ह्यांना. घे सरक कर अभ्यास. हां हां ठेवून ये जा.
मम्मा.
आणि आज नवरा परत घरी आला नाही बरं का जेवण्यासाठी दुपारी, तिकडंच आहे अजून, अजून तिकडंच आहे. हे दे इकडं. हो का, जानूचं आई कसं असतंय तुम्हाला उलट दिसतं बरं का. आई जानूचं ली कर. कोणतं ली ली पटपट ली, लवकर लवकर ली. हा लवकर. नवरा बाहेरच आहे आज. एक दिवस जेवायला येतो, एक दिवस येत नाही. इतका वेळ वाट बघून बघून मी जेवण केलं नवऱ्याचं, वाट बघितलं. छान ली, खडू घे, खडून ली. हे पेन्सिल ठेव इथं आणि खडून ली. खडू कुठं आहे? कुठं गेला खडू? ए तू घेतला का रे खडू?
नाही,
कुठं आहे?
माझ्याकडे पकडू.
आण बघू तुझ्याकडे असलेलं. हे कुठं गेलं? माझ्याकडे होतं की एक, कुठं हरवलं? मधीच खडू हरवलं. बाहेरच आहे नवरोबा. हा ली मग, सापडलं तर ली. हो का, हम्म जाऊ दे. वाट बघून बघून मी सकाळचं जेवण दुपारचं जेवणाला जेवलं, दुपारच्या टायमिंगला. वाट तर किती बघते माणूस. जाऊ दे म्हटलं मी पण, पोरं आणि मी जेवून टाकलं. होय का नाही रे? ली ली तेवढं ली बाबा, फास्ट ली, अजून खूप आहे अभ्यास.
खूप.
हम्म ए लिया मा तू बसण्यामध्येच टाइम घालती बघ.
मी पण.
कुठं इथं बसायचं तिथं बसायचं, बसण्यामध्येच टाइम जातय तुझं.
हा ले ले, हसू नको, ली.
ನಾ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡೋದು ಮತ್ತೆ ಸಲೆ ಮಾಡಬೇಕ.
जय हो हे गाण्यावरून त्यांना प्रॅक्टिस करायला सांगितलेत बरं का.
ನಂಗೆ ಮೊಬೈಲ್ ಬಿಟ್ಟಾರ ನೋಡು.
हा, सोडलेत मोबाईलला, माहिती आहे मला. तू ली फास्ट कर लवकर लवकर, किती वेळ लावतोय?